ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. त्यामुळे आपण सगळे विठोबा आणि म्हणून आपण एकमेकाच्या साक्षीने ही भूमिका घेतलेली आहे. परत वारकरी संप्रदायाची टाळकुटे वगैरे म्हणून चेष्टा नाही झाली पाहिजे. म्हटलं पाहिजे आमच्यासाठी जगणारा, आम्हाला आनंद देणारा, आम्हाला मानसिक आधार देणारा जर कोण असेल तर तो फक्त एकच एक ज्ञानोबा तुकोबांचा वारकरी आहे. आणि म्हणून हे पोलीस लोक भांडून ड्युट्या गोड बोलून ड्युट्या मागून घेतात आपल्या वारीत. आणि मग एकदा एक मंत्री मला म्हणाले, हे बघा हे आले पुढारी वारकरी होऊन. ते म्हटलं जरा बाहेर या सावलीत ना, तुम्हाला वारी दाखवतो. भयंकर उन्हाचा तडाखा निरेला आमच्या सगळ्या माऊली चालल्या होत्या तरा तरा तरा. आणि ते मंत्र्यांनी म्हटले काय आम्हाला शिकवणार का? एक एक मंत्री म्हटले ह्याला फार माहीत असते, चला जाऊया बाहेर. मग ते आले बाहेर. मी म्हटलं त्यांचे पाय बघा. अरे बापरे, अहो एवढ्या उन्हाच्या तडाख्यात कुणाच्या चपला आहेत कुणाच्या चपला नाहीत, डोक्यावर काय काय आहे, कशा काय निघाल्यात. मी म्हटलं चेहरे बघा की, मग कुठनं तेज आलं ह्यांच्यावर. अरे ज्ञानोबा तुकोबाला घेऊन विठोबाला भेटायला निघाले, ते काय इतके सोपे आहेत का? आणि म्हणून आपली लेकरं सुद्धा त्याचे पायी झाली पाहिजेत. आणि संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळाच्या स्पर्धा आहेत आणि त्या माध्यमातून नवा समाज उभा करून समाज मन दुरुस्त करू. आता पसायदान घेऊया. रामकृष्ण हरी.